श्री swamisamartha जय जय swami samarth, Shri swami samarth जय जय swami samarth. Ramakrishna Hari मित्रांनो, Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज अशक्य ते शक्य करतील स्वामी, बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलमध्ये नेहमीच आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे bhakti मंत्र आहेत, गुरुचरित्र आहे, TARAK MANTRA आहे, हे आपण ऐकत आहोत. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे सर्व व्हिडिओजला तुम्ही भरभरून प्रतिसाद करता आणि तुम्हाला हे सर्व व्हिडिओज आपल्या Desk Marathi भक्तिमय चॅनलच्या माध्यमातून दाखवले जातात आणि गुरुमंत्र ऐकवले जातात. तर त्यालाही सुद्धा तुम्ही खूप खूप सपोर्ट करता, त्याबद्दल मी Desk Marathi चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा ऋणी आहे आणि आपण सपोर्ट करता त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज एक असं नाव की ज्या ज्या माणसाने श्री स्वामी समर्थ महाराजांना नतमस्तक झालेत, श्री स्वामी समर्थ महाराजांना भेटलेत किंवा त्यांना आपलंसं केले किंवा आपल्या गुरु मानले, कधीच श्री स्वामी समर्थांपासून लांब जाऊ शकत नाही. कारण त्या माणसाने अनुभव घेतलेला असतो की श्री स्वामी समर्थ महाराज काय करू शकतात. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या संकटांना, सगळ्या प्रॉब्लेम्सला, सगळ्या अडचणींना मार्ग दाखवणारे एकमेव श्री स्वामी समर्थ महाराज. एकदा आयुष्यात अनुभव तर घेऊन बघा, मी काय सांगतोय तो अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला नक्कीच कळणार नाही. कारण आपल्या श्रद्धास्थान असणाऱ्या सर्व देवदेवतांचे बरेचसे video मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो आणि तुम्हा सर्वांच्या कमेंट सुद्धा येतात आणि त्या कमेंटला मी जास्तीत जास्त रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, माणूस आयुष्यामध्ये कितीही सायंटिफिक असू द्या, सायन्स शिकलेला असू द्या किंवा सायन्स ज्ञात असू द्या, परंतु अगदी अनेकदा आपण पाहतो की कुठेतरी आपले श्रद्धास्थान असणारे देवदेवतांचा अंधश्रद्धा म्हणून बघू नका, एक श्रद्धास्थान म्हणून बघा आणि आयुष्यामध्ये भक्ती करा, देवाची भक्ती करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव मिळेल आणि आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि शांती नक्कीच मिळेल मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हॅल्यू ॲडेड जे सांगायचं म्हणजे की आपण या Desk Marathi चॅनलच्या माध्यमातून भारतामध्ये असणारे विविध तीर्थक्षेत्र, विविध असणारे सणवार यांची माहिती आणि लाईव्ह तीर्थक्षेत्रांचं दर्शन, देवदेवतांचं दर्शन आपल्या या चॅनलच्या व्हिडिओमधून आपण नेहमीच करत असतो आणि आपण ते पाहत असता आणि आपण भरभरून प्रतिसाद सुद्धा देता, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, Desk Marathi या चॅनलवरती आपण नेहमीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक व्हिडिओला प्रतिसाद करता, कारण आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहात.
ज्या माणसाला अनुभव आलाय की श्री swami samarth महाराज आपल्या जर आयुष्यात आले आणि आपल्या अडचणींना त्यांनी आपलंसं केलं तर त्यातून मार्ग नक्कीच दाखवतात. फक्त तुमच्याकडे संयम हवा मित्रांनो. आज प्रॉब्लेम आला आणि तो लगेच नाव घेतल्याने जाणार नाही, याबद्दल खात्री बाळगा. आणि नक्कीच तुमचं कोणतंही श्रद्धास्थान असू द्या, मी म्हणत नाही की श्री swami samarth महाराजांचीच तुम्ही भक्ती करा किंवा गणपती बाप्पाचीच करा. तुम्हाला जो देव आवडतोय, जो तुमच्या मनात आहे, हृदयात आहे आणि त्याच देवाची तुम्ही कोणते सगळे देव किती असले तरी ते एकच भगवंत आहे, जो एकच रूप आहे आणि त्याची विविध रूपे आपण आपल्या जवळपास पाहत असतो, ज्याला आपण देव म्हणतो, जे की आपल्या आईवडिलांच्या सुद्धा रूपात असू शकतो. तर मित्रांनो, हेच मला सांगायचे की आपल्या Desk Marathi चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अनेक video जे आहेत देवदेवतांचे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवत असतो. अजूनही नवीन काही काही नक्कीच मी घेऊन येणार आहे आपल्यासाठी विविध देवदेवतांचं लाईव्ह दर्शन, त्याबद्दलची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपणासाठी नक्कीच घेऊन येईल आणि आपण पण त्या व्हिडिओजला सपोर्ट करा. कारण मित्रांनो, आयुष्यात प्रॉब्लेम, संकट, अनेक त्रास प्रत्येकाला होत असतो, पण त्याच्यातून आता निघायचं कसं, तर कुठेतरी आपल्याला सहारा घेणं गरजेचं आहे, ज्यातून आपल्याला नक्कीच आपल्या अडचणींना मात करण्याची शक्ती मिळते, प्रेरणा मिळते. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजेच जी निराशा आहे ती निघून जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. तर हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगायचे. आपणही श्री swami samarth महाराजांची भक्ती करा किंवा आपल्या श्रद्धास्थान असणाऱ्या तुम्हाला जो देव आवडतो त्याची भक्ती करा, मंत्र जप करा. कमीत कमी आपल्या मनातील जे नैराश्य आहे ते तरी निघून जाईल आणि आपल्याला चांगली काम करण्याची, विचार करण्याची प्रेरणा नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथंच थांबवतोय आणि पाहत राहा आपल्या Desk Marathi हा भक्तिमय चॅनल आहे आणि तुम्हाला नक्कीच याचे video आवडतील अशी मी ग्वाही देतो. आणि जर आवडले video तर नक्कीच मित्रांनो लाईक करा. श्री swami samarth, जय जय swami samarth.